नमस्कार मित्रांनो, आम्ही आता चौथीचे विद्यार्थी महाराष्ट्रातील मानबिंदू अंतर्गत महाराष्ट्रातील नद्या यांचा उपक्रम घेऊन येत आहोत. महाराष्ट्र भारतातील एक असे राज्य आहे जे भारताच्या पश्चिमेला स्थित आहे. हे राज्य धनवान आणि समृद्ध राज्य म्हणून ओळखले जाते. गोदावरी, गंगा, यमुना, तापी, नर्मदा या महाराष्ट्रातील प्रमुख नद्या आहेत. सुरुवातीला आपण पाहणार आहोत नदी म्हणजे काय. नदीचा जन्म पर्वतावर होतो. नदीला अनेक मोठे झरे, ओढे येऊन मिळतात. दरी दरीतून, मनामनातून नदी झुळझुळ वाहत असते. नदी धबधब्याच्या रूपाने पर्वतावरून खाली येते. नदी किनाऱ्यावरील परिसर हिरवागार करते. नदीच्या पाण्याने वीज तयार करतात. त्या विजेवर कारखाने चालतात. शेतातील पंप चालतात. नदीच्या पाण्याचा उपयोग पिण्यासाठी करतात. नदीच्या नदीच्या पाण्यातील वाळू बांधकामासाठी उपयोगी पडते. अशा प्रकारे नदीचे महत्त्व प्राचीन काळापासून सुरू आहे. नदीची महत्त्व सांगणारी पुढील प्रमाणे कविता व माहिती.
नदी माय माय माझी डोंगरात घर, लेकरांच्या माये पोटी येते भूमीवर. नदी माई आई साजी निळे निळे पाणी, मंद लहरीत गाते ममतेची गाणी. नदी माय जल साऱ्या तान्हेल्यांना देई, कोणी असो कसा असो भेदभाव नाही. शेतमळे मायेमुळे येती बहरास, थाळीमध्ये माझ्या भाजी भाकरीचा घास. श्रावणात आषाढात येतो तिला पूर, पुढच्यांच्या भल्यासाठी जाई दूर दूर. माय सांगे थांबू नका पुढे पुढे चला, थांबल्याला पराजय जय चाल त्याला. धन्यवाद.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत गोदावरी नदीची माहिती. गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे. या नदीला दक्षिण गंगा असे म्हटले जाते. ही भारतातील दुसरी व सर्वात लांब नदी आहे. ही नाशिकमध्ये उगम पावते व बंगालच्या उपसागरात वाहत जाते. भारतामध्ये तिला विशेष धार्मिक महत्त्व आहे. देशातील पवित्र नद्यांपैकी एक म्हणून ओळखली जाते. गोदावरी नदीची लांबी एक हजार चारशे पन्नास किलोमीटर आहे. गोदावरी नदीची गोदावरी नदीची पाणलोट क्षेत्रामधील महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश व ओरिसा हे देश येतात.
गंगा नदी दक्षिण आशियातील एक महत्त्वाची नदी. गंगेचा उगम हा गंगोत्री या हिमनदीतून होतो. गंगेच्या मुख्य दोन नद्या आहे, भागीरथी आणि अलकनंदा. भागीरथी जेव्हा एकशे पंच्याहत्तर किमीचा प्रवास पूर्ण करते तेव्हा अलकनंदा या नदीला मिळते आणि त्यापुढे गंगा या नावाने ती ओळखली जाते. गंगा दक्षिण आशियातील भारत व बांगलादेश या दोन देशातून वाहणारी एक महत्त्वाची नदी आहे. हिंदू धर्मात तिला खूप पवित्र मानले गेले आहे. तिला माता म्हटले गेले आहे. काशी, पटना, प्रयाग इत्यादी नगरी गंगेच्या किनारी वसली आहे.
तापी नदी. तापी नदी भारताच्या पश्चिम भागातून वाहणारी नदी आहे. ही पश्चिम आणि भारताच्या मध्य प्रदेश, महाराष्ट्र व गुजरात या राज्यामधून वाहते. तापीच्या खोऱ्यात मध्य प्रदेशातील बैतूल जिल्हा, महाराष्ट्रातील विदर्भाच्या पश्चिम भाग, खानदेश व गुजरातमधील सुरत जिल्हा सुरत जिल्हा समाविष्ट आहे. तापी नदीची मुख्य उपनदी पूर्णा नदी आहे. या नदीचा उगम मुलताईजवळ असून ती पुढे अरबी समुद्राला मिळते. या नदीची लांबी सतराशे चोवीस किलोमीटर कमी आहे. या नदीवर उकाई धरण, काकरपाई धरण, हतनूर धरण बांधण्यात आले आहे. या पौराणिक दाखल्यानुसार तापीला सूर्यकन्या मानले जाते.